जय याडी मरियामा, जय काशी नायक। प्यारे भाइयो, 10 तारीखेन आपणेन पुणेन जायेर छ। संदेश भिया गोर लढावा आणि गोर राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भियार आदेश छ की पुणे येरवडा येत जायेर छ आणि चिमा गार्डनेम आपण सेवाभायार पुतळार नियोजन छ, ओ जायेर छ करताणी ओपरिया एक छोटोसो मार भजन छ। आणि से गोर बंजारा भाईन केरो छू, ए अभय महाराज गोर गावण्यावरती सेन हात जोडून नम्र विनंती, सेवेन संदेश भियान मदत करा। आपण सेवेन ताणी पुणे जायरो करताणी छोटोसो एक भजन छ। सेवेन जावा गोर भाई रे, गोर माटीरी ताकत बतावा रे। सेवेन जावा गोर भाई रे, गोर माटीरी ताकत बतावा रे। संदेश भिया केरो छ र सेन, 10 फेब्रुवारी जावा पुणेन, येरवडा चिमा गार्डने माईरो, गोर माटीरी ताकत बतावा र। सेवेन जावा गोर भाई रे, गोर माटीरी ताकत बतावा र। सेवा भायारो झंडा फडकावा, हात जोडन सेन आपण किया, हानू लढते रिया टांडे वाळारो, गोर माटीरी ताकत बतावा र। हात जोडू संदेश भियान, हानू लढतो जो समाजेर सार, हम सेज रिया तारे लार रे, गोर माटीरी ताकत बतावा र। सेवेन जावा गोर भाई रे, गोर माटीरी ताकत बतावा र। गोर गावण्या अभय केरो सेन, संदेश भिया लढरो आपणे सार, ओन सेवेन मदत करा रे, गोर माटीरी ताकत बतावा र। सेवेन जावा गोर भाई रे, गोर माटीरी ताकत बतावा र। जय सेवालाल, जय मरियामा, जय रामराव बापू, जय काशीनाथ नायक। सेन हात जोडून नम्र विनंती छ। अभय महाराज गोर गावण्यार हात जोडून नम्र विनंती छ। संदेश भियार सेन पुकार छ। सेवेताणी आपण संदेश भियान मदत करा। आणि येरवडा चिमा गार्डन आत सेवाभायार पुतळार नियोजन छ आणि ओत बसारे मारो छ करताणी सेन हात जोडून नम्र विनंती। 10 फेब्रुवारी पुणे जावा। चालो पुणे, चालो पुणे, चालो पुणे। जय सेवालाल, जय मरियामा, जय काशीनाथ नायक।